घरगुती गॅस तसेच पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये वाढ झाल्याने संभाजी ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारने अच्छे दिनचे स्वप्न दाखवून सत्ता काबीज केली, पण गरिबांना दिवसेंदिवस महागाईचा सामना करावा लागत आहे. पेट्रोल डिझेल नंतर नुकतीच गॅसच्या दरात वाढ केल्यामुळे जनता महागाईत होरपळून निघत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकामध्ये महागाईच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी अच्छे दिन अच्छी महंगाई, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या.
काय खाली मुंडी वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. हाय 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 हाय.
मोदी सरकार, या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
पेट्रोल, डिझेल, गॅससोबतच सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत. सामान्य नागरिकांचे आर्थिक गणित पूर्णपणे बिघडले आहे. सर्वसामान्यांच्या स्वयंपाकघरातील बजेट यामुळे बिघडणार आहे. परिणामी महिलांमध्ये सरकारविरोधात पुन्हा एकदा नाराजी निर्माण झाली असून लाडक्या बहिणी दुखावल्या आहेत. एकीकडे सरकार श्रीमंत आमदार खासदारांचे पंचवीस टक्के पगार वाढ करते आणि गोरगरिबांना महागाईच्या खाईत लोटत आहे आणि एकीकडे अदानी अंबानीसारख्या उद्योगपतींचे लाखो कोटीचे कर्ज सरकार माफ करून सर्वसामान्य जनतेकडून वाढीव कर लावून जनतेची लूट करीत आहेत, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला.
या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सर्वसामान्य नागरिकांना एक घोषणेद्वारे आश्वासित केलं होतं की अच्छे दिन आएंगे, पण अच्छे दिन येण्याच्या ऐवजी आजची महागाई मात्र वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. गोरगरीब सामान्य जनतेला जनता या महागाईमुळे होरपळून निघालेली आहे. पण एकीकडे सरकार अदानी अंबानीला कोट्यावधी रुपयाचे कर्ज माफ करतं, तसेच या देशातील अत्यंत गरीब करोडपती असलेले आमदार खासदार यांना पंचवीस टक्के पगारवाढ करते आणि सर्वसामान्य नागरिकांना असं फरफटत सोडण्याचं काम हे नरेंद्र मोदी सरकारने करत आहे.
आम्हाला आता सवय झालेली आहे बघा या महागाईची. आम्ही मागचे दोन हजार चौदा सालापासून मोदी सरकारचे फक्त आश्वासन ऐकलेले की महंगाई जाएंगी, महंगाई जाएगी, सस्ता सस्ते दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. तर हे असे अच्छे दिन काय आलेले नाही आहेत. आणि त्यात काल रात्री मध्यरात्रीपासनं गॅसच्या आणि इंधन इंधन दरवाढ केलेली आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणतायत, महिलांना पैसे देत आहेत आणि दुसरीकडे लाडक्या दाजीच्याच खिशातनं हे पैसे घेत आहेत. ह्या लाडक्या दाजीचे पैसे घेतल्यामुळे शेवटी आम्हाला महिलांनाच ह्या गोष्टीची झळ लागायला लागलेली आहे. सगळ्या गोष्टी महागल्यामुळे याचा फटका निश्चितच गृहिणींना बसत आहे.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष मिनल दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे आदी उपस्थित होते.